नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत चिलापी फ्राय. खूपच झटपट आणि इझी अशी ही रेसिपी आहे. तर आपण इथं आधी स्वच्छ पाण्याने मासे धुवून घेतलेले आहेत. आपण इथे 2 चमचा घरचं लाल मसाला म्हणजे लाल तिखट वापरलेला आहे, 1 चमचा हळद, हा माशाचा फिश फ्रायवाला मसाला आहे. इथे मीठ टाकून घेत आहोत आणि थोडासा इथे मी चिकन मसालासुद्धा टाकलेला आहे. तर जसे तुमच्याकडे मसाले अवेलेबल असतील तसे तुम्ही टाका. तुमच्याकडे धने पावडर असेल तर ते पण टाका आणि छान असे त्याला मिक्स करा. तर खूप काही असं याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे, एकदम झटपट कमी साहित्यात आणि लवकर होणारी असे आपण चिलापी फ्राय दाखवलेले आहेत. तर असे छान असे आपण त्याला मिक्स एकजीव करून घेत आहोत सगळा मसाला. तर एकदम झटपट आणि पटकन होणारा असा आपण fish fry इथे दाखवत आहोत. तर आपण इथे रवा घेतलेला आहे, एक 3 ते 4 चमचे रवा, त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, सेम जे मसाले आपण माशांना मॅरिनेट करताना वापरलेले आहेत तेवढेच इथे वापरलेले आहेत. इथे 2 चमचा मी घरचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे, थोडासा फिश फ्रायचा मसाला आणि त्याच्यामध्ये थोडासा चिकन मसाला आणि मीठ टाकून छान असे एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे छान असं आपण मिक्स करून घेऊ. कसे तुम्ही हे चिलापी फ्राय नुसते माशांना तुम्ही हळद, मीठ आणि मसाला लावून सुद्धा फ्राय करू शकतात. हे असे जास्त चिटकत नाहीत, पण मला असे रव्यासोबत फ्राय करून खूप छान आवडतात, खूप छान लागतात, त्याच्यामुळे मी त्याला रव्यासोबत फ्राय करते. नाहीतर तुम्ही हे नुसते जरी हळद, मीठ, मसाला लावून फ्राय केले तरी हे खूप छान लागतात. ते तुम्ही बघू शकता, आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जास्त काही तेल लागत नाही fish fry करताना, त्यामुळे थोडंच टाकून घेतलेलं आहे. इथं छान असं आपण ते रव्याचं मिश्रण माशाला लावून घेत आहोत. तर चला आपण आता एक एक करून मासे तळून घेऊयात. छान असे फ्राय करायला टाकूयात. तर एकदम लो फ्लेमवर हे fish fry करायचे आहेत. आणि इथे मी झाकण ठेवून घेत आहे, एक 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेत आहे, म्हणजे मासे पण चांगले आतून शिजतात आणि पटकनसुद्धा शिजून होतात, पटकन फ्राय करून होतात. ते आपण हे काढलेलं आहे आणि अजून एक 2 मिनटं मासे असे उलट पालट करून एक 2 मिनटं अजून फ्राय करून घेणार आहोत. ते तुम्ही बाकीच्या ह्यांना सुद्धा कोटिंग करून ठेवलेली आहे, जेणेकरून पटकन सोडता येईल. तर इथे आपण लगेच दुसरा पॅचसुद्धा तळून घेतलेला आहे, तो सुद्धा एक 2 ते 3 मिनटं आपण वाफवून दिलेला आहे आणि नंतर मग परत नंतर मग परत असं छान असं त्याला आपण आलटून पलटून घेऊन एक 2 ते 3 मिनटं अजून फ्राय होऊन देणार आहोत. म्हणजे तुम्ही बघू शकता, असे एकदम कुरकुरीत असे हे fish fry झालेले आहेत. खाताना सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही त्याला असे सुद्धा जरी तळले, नुसते मसाला, मीठ आणि हळदीमध्ये मॅरिनेट करून जरी तळले तरी ते खूप छान लागतात. तर हे अशा प्रकारे आपले फिश तळून तयार आहेत. एकदम कुरकुरीत असे हे झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, खायला पण खूप छान लागतात. तर कशी वाटली रेसिपी हे नक्की सांगा, कमेंट करा. काही क्वेश्चन असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर भेटूया अशाच आपण नवनवीन रेसिपीसोबत.